इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हातीवाणी कान माझ्या मोरयाचे.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल,
स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
गणपती बाप्पा, चला आमचं आगमन झालेलं आहे.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
चला बघा, आमचे गणपती बाप्पा आलेले आहेत घरी.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
आगमन झालेलं आहे. आम्ही आता पूजा वगैरे करून घेऊ. करून घेतो. हे साहित्य बघा किती घेतलेलं आहे.
केलं जात आहे. घरासमोर फळांचा उठाला सिंदने पालखी बोलावून आरती करावी, जागर करावा, आपापले कुळाचार कुळधर्म पाळून गणपतीची मनोभावे सेवा करावी. गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आपल्याला चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर, गणपती बाप्पांची मूर्ती, हळद, कुंकू, अक्षता, गुलाल, अष्टगंध, त्याचबरोबर दहा सुपाऱ्या, पाच पाच खारीक, बदाम, हळकुंड, अक्रोड.
बघा किती प्रसन्न वातावरण झालेलं आहे घरात. आता आम्ही गणपतीची पूजा वगैरे करून घेतो. एवढी पूजा काही दाखवली जाणार नाही.